हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे आपल्या मोबाईलवर आपल्या गावातील प्रधानमंत्री आवास योजनेचे मंजूर लाभार्थ्यांची यादी कशी पाहिजे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले आपल्या मोबाईलवर ग्रो गुगल क्रोम ओपन करा. त्यानंतर अशी गुगल पेज ओपन होईल. यामध्ये सर्च करा P M A Y G dot N I C dot in असं दिसेल हे पोर्टल, ते ओपन करा. हे P M A Y G open होईल. त्याच्यात खाली दोन नंबरचं ऑप्शन दिसतं आहे P M A G Y dot N I C dot in, याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर इथं मेन मेनूच्या वर तीन रेषा दिसतात, इथे क्लिक करा. याच्यात आवास सॉफ्टवेअर क्लिक करा. इथे रिपोर्टवर क्लिक करा. रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर नवीन टॅबमध्ये एक नवीन पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर यामध्ये A physical progress report, financial progress report असे वेगवेगळे रिपोर्ट दिसतात. त्यामध्ये फिजिकल प्रोग्रेस रिपोर्टमध्ये एक नंबरचं ऑप्शन कम्प्लिटेड म्हणजे त्या वर्षात कंप्लीट झालेले. दोन नंबरचं option house progress against the target financial year, याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे पुढे एक पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर इथे टिल डेट ही सेकंड डेट बरोबर आहे. ऑल स्टेटमध्ये आपलं स्टेट निवडून घ्या, महाराष्ट्र. त्यानंतर आपला जिल्हा निवडा, मी माझा निवडून घेतो. तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर खाली ग्रामपंचायत निवडावं लागते. आपण आपलं गाव, आता मी माझ्या गावचे पाहतो, जायभायवाडी. इथे सत्त्याण्णव वजा वीस हा कॅप्चा कोड टाकून घ्या. सबमिट करा. सबमिट केल्यानंतर थोडा वेट करा, हे ओपन होईल. हे ओपन झाल्यानंतर इथे पूर्ण गावाची list, registration number, beneficiary name, हे house number, sanction number, sanctioned amount, त्यापैकी पूर्ण झाले आहे किंवा कसे हे पूर्ण दिसत आहे. याच्यामध्ये आपण ही फाईल डाउनलोड पण करू शकतो. Download Excel, download P D F. मी पी डी एफमध्ये डाउनलोड करून घेतो. हे डाउनलोड करून घेतल्याच्या नंतर आपल्या मोबाईलमध्ये ही ओपन होईल. आता माझ्या मोबाईलमध्ये ही लिस्ट डाउनलोड झालेली आहे, ती मी ओपन करतो. ही पाहूयात. यामध्ये हे लाभार्थीचे नाव, house allotted number, sanction number आणि इन्स्टॉलमेंट म्हणजे किती हप्ते पडलेले आहेत, एकूण रक्कम किती सँक्शन झाली, एक लाख वीस हजार, त्यापैकी तीन हप्ते पडले, एक लाख पंधरा हजार मिळाले. हाऊसचं स्टेटस काय, कंप्लीट. हे हाऊस मंजूर झालून पहिला हप्ता पडलेला आहे. बाकीचे पुढचे स्टेप बाय स्टेप कमी आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक माहिती सांगतो मी. शासनाने आता इनलिंकिंग पद्धत काढलेली आहे. जसे म्हणजे आता हे एक लाभार्थी आहेत, यांची एक लाख वीस सँक्शन झाली तर अमाऊंट एक लाख वीस हजार सँक्शन झाली, त्यापैकी पंधरा हजार रुपये पहिला हप्ता पडला. हा पहिला हप्ता पडला की आपण बेसमेंट खोदण्याच्या वेळेस लगेच ई जी एसचा मस्टर भरून द्या, कारण पहिला आणि दुसरा हप्ता पडेपर्यंतच पहिले रोजगार हमीतून निघणारे दोन हप्ते निघतात. नंतर तिसऱ्या चौथ्याच्या वेळेस आता त्यामध्ये बदल केलेला आहे. तिसरा आणि चौथा हप्ता पडल्यावर पहिला आणि दुसरा रोजगार हमीचा हप्ता मिळत नाही. त्यामुळे स्टेप बाय स्टेप पहिल्या स्टेपला असलं की पहिला हप्ता रोजगार हमीतला लगेच त्यासाठी डिमांड आपल्या रोजगार सेवकाकडे मागणी पत्रक भरून द्या. Okay, thank you. चला तर अशी आपल्या गावातल्या घरकुलांची माहिती आपल्याला मंजूर घरकुलांची माहिती पाहता येते.